पूर्ण बॉडी कव्हरिंग ड्रेस हा आहे. हा कुठे याच्या पायचा भाग आहे आणि विथ टोपी विथ कॅप तुम्हाला ही वस्तू मिळते आणि खूप ब्युटिफुलचा लुक मिळतोय. हा जो तुम्हाला छोटूसा फ्रॉक दिलाय ना, या फ्रॉक सोबत तुम्हाला इथे कोटी पेअरअप करण्यात आलेली आहे. कोटीसोबत ही वस्तू देण्यात आलेली आहे आणि ही त्याची छोटूशी एकदम क्यूटशी पॅन्ट. पॅन्टची ही गोष्ट करू तर स्ट्रेचेबल तुम्हाला तिघ भागांकडून मिळतं. हे पहा, याचा पायाचा भागही स्ट्रेचेबल आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनच्या या व्हिडिओमध्ये. तर हमेशा मी तुमच्यासाठी न्यू व्हिडिओज घेऊन येत असते. आमच्याकडे जो कलेक्शन ह दर हप्त्याला अपडेट होत असतो त्या अपडेटेड कलेक्शनवर मी तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे किड्सवेअर. हां, किड्सवेअर एक अशी वस्तू आहे ज्या ठिकाणी असेन्शियल वस्तू म्हणजे कपडा येत असतो. तर तुम्ही कपड्याचा बिझनेस तर खूप चांगल्या प्रकारे करू शक करू शकतात, कारण की पृथ्वीवर पृथ्वीवर राहणारा प्रत्येक व्यक्ती हा बिझनेसमध्ये सफळ होऊ शकतो, चान्सेस खूप जास्त असतात. तर जर पर्टिक्युलर मी किड्सवेअरची गोष्ट करू तर भले वस्तू लहान आहे, साईज कमी आहे, पण मार्जिन तेवढीच जास्त. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर आपण गोष्ट करूया बॉर्न बेबी साईजची. तर बॉर्न बेबी साईज असते ना, एवढीशी छोटीशी लहानशी असते, पण मार्जिन वाईज खूप चांगली वस्तू असते, कारण की तो जो कपडा असतो ना तो खूपच लक्षपूर्वक बनवला बनवण्यात आलेला असतो. कारण की लहान मुलांची जी स्किन असते, बे बॉर्न बेबीजची जी स्किन असते ती खूपच सेन्सिटिव्ह असते. तर चांगल्या प्रकाराचा कपडा त्यावर यूज करणं, त्यांना घालवणं हे खूपच इम्पॉर्टंट असतं. तर ही वस्तू आम्ही इथे लक्षात ठेवून तुमच्यासाठी बॉर्न बेबी साईजचे खूपच व्हेरायटीमध्ये वस्तू बनवलेल्या आहेत. जसे की तुम्ही हा छोटूसा ड्रेस इथे पाहतायत, पूर्ण बॉडी कव्हरिंग ड्रेस हा आहे. हा कुठे याच्या पायचा भाग आहे आणि विथ टोपी विथ कॅप तुम्हाला ही वस्तू मिळते आणि खूप ब्युटिफुलचा लुक मिळतोय. आणि जर आपण इथे बॉर्न बेबी साईज नंतरची साईजची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहतायत ब्युटिफुलचं कलेक्शन आहे. आणि कॉटन बेसवर जर मी तुम्हाला दाखवू तर एकदम छोटूसं कॉटन बेसवर तुम्हाला हे पहा, एवढा ब्युटिफुलचा याचा लुक येतो मिळतोय. प्युअर कॉटनचा कपडा आहे. याशिवाय जर मी व्हेरायटीची गोष्ट करू तर बेबी गर्ल्स आणि बेबी बॉईज दोघांचे कपडे आमच्या इथे मिळतील. म्हणजे की बॉर्न बेबी साईजपासून तर पंधरा वर्षाच्या बेबी गर्ल आणि बेबी बॉय दोघांचे कपडे तुम्हाला आमच्या इथे मिळतील. व्हेरायटीची जर गोष्ट करूया तर तुम्हाला आमच्या इथे खूप सगळे व्हेरायटी इथे मिळतील. खूप सगळ्या व्हेरायटीचा अर्थ असा की जोही ट्रेंडिंग कलेक्शन आमच्या इथे येत असतो, आजकाल तुम्हाला माहीत आहे की आजकालचे कस्टमर्स खूप अपडेटेड झालेले आहेत, त्यांना ट्रेंडिंग वस्तू त्यांच्याजवळ ठेवायची असते, ती गरजेची खूप असते. तर आमच्याकडेही तुम्हाला सगळ्या ट्रेंडिंग वस्तू मिळतील. काही तुम्ही माझ्या मागे सॅम्पल पाहत आहेत आणि हे जे सेक्शन आहे किड्सवेअरचे सेक्शन आहे, इथे आम्ही व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेली आहे. तर व्हेरायटी वाईज गोष्ट करू तर तुम्हाला बॉर्न बेबी तर पंधरा वर्षाचे बेबी गॉ गर्ल आणि बॉय दोघांचे कपडे मिळतील. तर तुम्हाला जर आमचं कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. हे पहा, हे थोडं मोठ्या साईजचं आहे पण कपडा wise, quality wise, design wise A one वस्तू इथे तुम्हाला मिळते. आमच्या इथे तुम्हाला फॅब्रिकची पूर्णपणे गॅरंटी दिली जाते, म्हणजे की कोणत्या प्रकारचा त्याचा कलर जाणार नाही, अनकम्फर्टेबलनेस फील होणार नाही, ही गोष्टीची लक्ष ठेवली जाते. हे पहा, छान असं जीन्ससोबत पॅरअप केलेला आहे, अल्फाबेटिकल प्रिंटिंग त्यावर करण्यात आलेली आहे. आणि हे पहा, खूप छान असं याचाही लुक इथे मिळतोय. आणि थोडी फॅन्सी शर्टमध्ये जर गोष्ट करू तर हा क्रॅप कपडा तुम्हाला इथे मिळतोय, क्रॅप कपड्यामध्ये देण्यात आलेला आहे. एकदम ब्युटिफुल सॉफ्ट असा कपडा आहे आणि किती याचा डिझायनर लुक मिळतोय. बेबी घातल्यानंतर किती क्यूट याचा लुक मिळत असतो. आणि ह्याच वस्तू तुम्ही तुमच्या कस्टमरला सेलिंग करण्यासाठी जर दाखवाल ना तर बिझनेस तुमच्या ग्रो करण्या करण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. आता थोडी फॅन्सी आयटममध्ये जर मी तुम्हाला इथे दाखवू तर हे पहा, थोडं पार्टीवेअर कलेक्शनमध्ये हे आता आहे. हे पहा, इथे छान असं ब्रॉच देण्यात आलेला आहे, कपडाही खूप छान आहे, त्यावर हलकंसं फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे आणि इनसाइड बॉडीही डिफरंट देण्यात आलेली आहे. आणि ही त्याची पॅन्ट पहा, लुक वाईज खूप छान आहे. हा तुम्ही आमचा कलेक्शन ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात किंवा तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊनही आमचा कलेक्शन पाहू शकतात आणि पर्चेसिंग करू शकतात. त्याशिवाय तुम्ही Telegram वरही आम्हाला मेसेज करू शकतात. हे पहा, हा जो तुम्हाला छोटूसा फ्रॉक दिला आहे ना, या फ्रॉकसोबत तुम्हाला इथे कोटी पेअरअप करण्यात आलेली आहे, कोटीसोबत ही वस्तू देण्यात आलेली आहे. आणि ही त्याची छोटूशी एकदम क्यूटशी पॅन्ट. पॅन्टची ही गोष्ट करू तर स्ट्रेचेबल तुम्हाला तिघ भागांकडून मिळतं. हे पहा, याचा पायाचा भागही स्ट्रेचेबल आहे. आणि कपड्यावाईज जर गोष्ट करू तर ए वन क्वालिटीचा तर मिळतो तुम्हाला आमच्या इथे. हे पहा, हा थोडा बाबा सूट टाईप याचा लुक ठेवण्यात आलेला आहे. इथे छान असं बावलं मिकी माऊस मिकी माऊसची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि हे पहा, नेक्स्ट जे कलेक्शन आहे स्कर्टमध्ये देण्यात आलेलं आहे. स्कर्ट नंतरची जर गोष्ट करू मित्रांनो तर हे पहा, ही कॉ कोटी आणि इनर आणि हेही स्कर्टमध्ये देण्यात आलेलं आहे. खूप सगळा कलेक्शन आम्हाला तुम तुम्हाला आमच्या इथे मिळत असतो. जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये याल किंवा चेक कराल तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. तर जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुळू शकता. तुम्हाला प्युअर होलसेलरमध्ये या सगळ्या वस्तू मिळतील. खूपच कमी किमतीमध्ये साडीजमध्ये दरेक प्रकारच्या साड्या मिळतील, म्हणजे की cotton sari, silk sari, synthetic sarees, दरेक प्रकारच्या साड्या मिळतील. किड्स वेअरच्या सगळ्या ट्रेंडिंग कलेक्शन मिळेल मिळेल. ब्लाऊज, पेटीकोट, लेहंगामध्ये ब्रायडल लेहंगा, सायडर्स लेहंगा, ती तुम्ही आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहू शकता, त्यामध्येही मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि एव्हरी वीक मी तुमच्यासाठी न्यू कलेक्शन्स घेऊन येत असते आणि जोही कलेक्शन आमच्या इथे अपडेट होत असतो त्याचे सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत असते. तर मित्रांनो, ऑनलाईन ऑर्डरची गोष्ट झाली, तुम्ही पर्सनली अजमेरा फॅशनमध्येही येऊन व्हिजिट करू शकतात. आणि तुमच्या मनात अजूनही किती प्रश्न असेल की मॅम तुम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस का सांगत नाही, तर त्याचं खूप मोठं कारण असं आहे की आम्ही wholesaler sell as a wholesaler ही वस्तू सेल करत असतो. जर तुम्हाला लाईव्हमध्ये लाईव्ह व्हिडिओमध्ये या वस्तूची जर प्राईस माहिती पडेल, तुम्हाला तर माहिती पडेल, पण सोबतीला तुमच्या कस्टमर्स जर हे व्हिडिओज पाहतील त्यांनाही याची प्राईस माहिती पडेल. तर जर तुम्ही ही वस्तू तुमच्या कस्टमर्सला विकाल तर तुम्ही मार्जिन ॲड नाही करू शकत, कारण की तुमच्या कस्टमरलाही या प्रोडक्टची प्राईस माहिती असेल. तर जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, व्हिडिओ पोज करा, स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला WhatsApp किंवा Telegram वर मेसेज करा आणि पुढची जीही डिटेल्स आहे तुम्हाला तिथून मिळू शकते. तर कलेक्शन वाईज जर गोष्ट करू तर पार्टीवेअर कलेक्शनही आमच्याकडे खूप सगळं मिळतो. जसं हे पाहतायत, खूप छान असा ब्युटिफुल फ्रॉक इथे देण्यात आलेला आहे आणि फ्रॉक नंतरच्या खूप सगळ्या व्हेरायट्या तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि सगळ्या व्हेरायटीज तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ किड्स वेअरच्या कलेक्शनवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.